Merry Christmas भाभी.
तुझं गिफ्ट आहे गिफ्ट तुला.
मेरी क्रिसमस भाभी.
भाविकाची आमच्यासोबत ही दुसरी क्रिसमस. पहिल्या क्रिसमसला ती अगदीच लहान होती, म्हणजे 3 महिन्याचीच असेल. ह्या क्रिसमसला तिला बऱ्यापैकी समजतं आहे, त्यामुळे आम्ही एक छोटंसं सरप्राईज प्लॅन केलं होतं तिच्यासाठी. तिच्यासाठी तिचं सँटा क्लॉज म्हणजे तिचे बाबा आणि आईच आहेत, त्यामुळे आम्ही तिच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलं होतं. I know तिला अजून सरप्राईज गिफ्ट हे काहीच कळत नाही आहे, पण आम्हाला असं वाटतं तिचा कुठलाही फेस्टिवल असू दे, तो तिच्यासाठी खूप स्पेशल करायचा आहे. त्यामुळे आम्ही दोघं असे छोटे छोटे प्रयत्न करतच असतो. आणि तुम्ही बघू शकता, ती पण खूप खुश होते. काल अक्षरशः ती उड्या मारत होती, इकडे तिकडे फिरत होती. तिला ते सगळं खूपच आवडलं आणि तिला खुश बघून आम्हीसुद्धा खुश झालो. अजून तरी तिला कळत नाही आहे, पण जेव्हा तिला समजायला लागेल तेव्हा ती स्वतः हट्ट करेल की आई, माझं गिफ्ट कुठे आहे? आणि आम्हीसुद्धा त्या दिवसाची वाट पाहतोय जेव्हा ती हक्काने आमच्याकडे काही मागेल. पण तोपर्यंत आमच्याकडून जे जे पॉसिबल होईल ते आम्ही तिच्यासाठी नक्कीच करू. तिच्या चेहऱ्यावरची स्माईलच सांगते की ती किती खुश झाली सगळं बघून आणि तिला खुश बघून आम्हीसुद्धा खुश झालो. चला, ती तर आता खेळण्यात बिझी आहे. तुम्हाला सगळ्यांनासुद्धा हॅपी क्रिसमस. Thank you.